नमस्कार डी एस मराठी न्यूज मध्ये आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत आजच्या ठळक बातम्या अहिल्यानगरला बटाट्याची चांगली आवक दरत मात्र दरवर्षीच्या तुलनेत घट काही भागांत काढणी सुरूच कडीपत्त्याची फोडणी महाग कडीपत्ता दीडशे रुपये प्रति किलो ढगाळ <ड़ी> वातावरणामुळे पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव अडचणीत वाढ मूर्तिजापूर तालुक्यात कांदा गहू लसूण चारा पिके रोगांच्या विळख्यात उत्पन्न घटण्याची भीती <usizal music> पिके वाचवण्यासाठी महागडी औषधे फवारण्याचा आटापिटा ढगाळ वातावरणामुळे रोगांचा प्रादुर्भाव खर्च वाढल्याने बळीराजा चिंतित <usizal music> नमो शेतकरीचे शहाण्णव <usizal music> कोटी या आठवड्यात मिळणार अवकाळी पाऊस गारपिटीने झोडपले रब्बीची पिके आडवी एरंडोल पारोळा धरणगावसह गिरणा परिसराला तडाखा बहरात आलेली शेती मातीमोल पावसामुळे पंजाबमधील शेतकरी सुखावला वाढत्या तापमानामुळे पिकाला काही प्रमाणात धोका निर्माण झाला होता परंतु पावसाने ही चिंता मिटली मृग बहर केळी लागवडीची तयारी सुरू उष्णतेपूर्वी लागवडीसाठी खानदेशातील शेतकऱ्यांची धडपड ओडिशाचा दुष्काळ निवारणासाठी एकशे एक्केचाळीस कोटींचा करार दुष्काळ निवारण कार्यक्रम राबवण्यासाठी ओडिशा सरकारने विविध केंद्र व राज्य सरकारी संस्थांशी एकशे एक्केचाळीस पॉईंट पन्नास कोटी रुपये खर्चाचा नुकताच सामंजस्य करार केला आहे अहिल्या नगरात कांद्याच्या आवकेत विक्रमी वाढ लाल कांदा काढणीचा परिणाम काही दिवसांपासून दर स्थिर कर्नाटकात हमी भावाने हरभरा खरेदीला मंजुरी एक लाख टनाचे उद्दिष्ट महाराष्ट्रातही तातडीने खरेदीची गरज खानदेशात पपई दर स्थिर कमी दरांमुळे शेतकरी नाराज दलालांवर आरोप शेतकऱ्यांकडून बैठकीची मागणी खानदेशात पपई दर बारा ते चौदा रुपये प्रति किलो